Audio Jungle. Audio Jungle.
जमलेले या पंचक्रोशीतील सर्व शेतकरी, विविध गावातील शेतकरी तसेच व्यापारी, आज Hindustan sales general merchant and commission एजंटचे उद्घाटन करण्याची संधी जी मला जाहीद शेख साहेबांनी आणि त्यांच्या सहकार्यांनी तसेच या गावचे प्रतिष्ठित नागरिक कोळी साहेब व त्यांच्या बंधूंनी दिली, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो आणि धन्यवाद व्यक्त करतो. मला एवढंच सांगायचं आहे, मला ह्या भागातील ऊस शेती बघून आणि हा बंद कर्नाटक सरकारने जे बंधाऱ्यासाठी जे काय महत्वाचं पाऊल उचललं आणि ते एकशे तेहतीस कोटी रुपये खर्च करून कर्नाटक सरकारने इथं बंधारा बांधून शेतकऱ्यांच्या सिंच शेतीला पाणी कसं मिळेल याची जी काही याची जी काही दखल घेतली त्याबद्दल मी कर्नाटक सरकारचं अभिनंदन करतो. आणि महाराष्ट्र सरकारनेही शेतकऱ्यांसाठी नवीन नवीन योजना सुरू करून आता शेतीला पाणी आहे परंतु ऊसाला जास्तीत जास्त दर कसा मिळेल आणि या कारखान्यांनी शेतकऱ्यांच्या भला भल्यासाठी कशा प्रकारे ऊसाला जास्तीत जास्त भाव देता येईल हे पाण्याची मी त्यांना विनंती करतो. तसेच इतके येथील शेतकऱ्यांना मी अभिनंदन करतो की आपले मनपूर्वक अभिनंदन करतो की या भागात आपली शेती आहे आणि या शेतीच्या माध्यमातून आपण ग्रामीण अर्थव्यवस्था मजबूत करत आहात. आणि कोळी बंधू साहेब आणि शेख साहेब येथील शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना खत खताचा पुरवठा करणार आहेत, तसेच बी बियाण्यासाठी त्यांना इथे संधी उपलब्ध करून देणार आहे सुधारित, तर त्यांचंही मी अभिनंदन करतो. आता पुढे एक माझा औरादला आता महादेव मंदिरात महाप्रसादाचा कार्यक्रम असल्यामुळे मला तिथे जावे लागणार आहे, त्यामुळं मी आता जरा थोडं उरक्त घेत आहे, परंतु येथून पुढील काळात मी या भागात सामाजिक कार्य करणार आहे. गेले एकोणीस वर्षापासून मंत्रालयात काम केलेलं असल्यामुळे मला मंत्रालयातील काम कसं करून घ्यायचं आणि गावातील लोकांसाठी ग्रामीण भागाचा विकास कसा करायचा याचं पूर्ण ज्ञान असल्यामुळे मला सर्व शेतकरी बंधूंनी आपल्या आपल्या गावातून मला कशा प्रकारे आपण ताकद देता येईल हे पाहावं ही मी आपणासकडे नम्र विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.